नमस्कार, Shubhra's Recipe and Vlogsमध्ये मी तन्वी तुमचं खूप खूप अगदी मनापासून स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे रविवार आणि आम्ही उरण नाका फिश मार्केटमधून मच्छी आणलेली आहे. तर काय आणलेली आहे बघूया. तर इथे बघा, मी हलवा आणलेला आहे आणि कोलंबी आहे आणि हे हलवाच आहे. हलव्याचा डोक्याकडचा भाग, शेपटीकडचा भाग हे कालवण्यासाठी ठेवलेला आहे. कोलंबी, मी कोलंबी मसाला बनवणार आहे आणि हलवा फ्राय करणार आहे. सगळ्यात आधी मॅरिनेट करून घेते. हलवा मॅरिनेट करून घेते. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. त्यानंतर हळद, तर 1 चमचा हळद घातलेली आहे आणि लाल तिखट 1 चमचा लाल तिखट. त्यानंतर मी इथे कोकम आगळ घेणार आहे. 3-4 चमचे कोकम आगळ घातलेला आहे आणि आता हे छान या तुकड्यांना सोडून घेऊया मसाला. हे बघा, छान मॅरिनेट करून घेतलेलं आहे. आता हे ठेवून देते. आता मी हलव्याचं कालवण बनवणार आहे. तर त्यासाठी इथे मी त्याच्यामध्ये हळद घालून घेते. हलव्यामध्ये लाल तिखट घरगुती मसाला असतो आपला, तो 2 चमचे घातलेला आहे. आणि इथे गॅसवर एक टोप ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. आता मी त्याच्यामध्ये 4-5 पाकळ्या चेचलेला लसूण घालून घेते आणि पाव चमचा हिंग. आता लसूणसुद्धा छान पोळलेला आहे. आता हे आपण फोडणीला घालून घेऊया. अजून थोडंसं पाणी घालून घेते. कालवणाला कड येतंय तोपर्यंत आपण एका वाटीमध्ये हे बघा, मी 1 चमचा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आता मी पाणी घालून घेणार आहे. छान असं ढवळून घेऊया.
हे बघा, 1 चमचा तांदळाच्या पिठामध्ये थोडंसं पाणी घालून छान असं ढवळून घेतलेलं आहे. आता हे पाणी आपण या कालवणामध्ये घालून घेऊया. त्यामुळे काय होतं, कालवण घट्ट होतो आणि याच्यामध्ये खोबरं घातलेलं नाही आहे, त्यामुळे मग थोडंसं कधी कधी असं आपल्याला वाटतं पातळ आहे, त्यामुळे मग असं पीठ जर आपण घातलं तर मग छान ते घट्ट होतं. मी कधी कधी अशा पद्धतीने करते, कधी कधी असंच मसाल्यातलं करते पीठ न घालता सुद्धा. आता याच्यामध्ये 5-6 कोकम आणि चवीपुरतं मीठ घालून घेते. हे बघा, आता छान कड येऊ दे 10 मिनटं आपण हे छान शिजवून घेऊया. हे बघा, कालवण तयार आहे. याच्यामध्ये खोबरं वगैरे काही घातलेलं नाही आहे. बघा किती छान झालेलं आहे. आता मी कोलंबी मसाला बनवते. त्यासाठी कढई ठेवलेली आहे गॅसवर, त्याच्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे आणि आता मी त्याच्यामध्ये कांदा घालून घेते. तर इथे मी 2 कांदे घेतलेले आहेत बारीक चिरून. छान पोहतोय. त्याच्यामध्ये मी आता 1 चमचा आलं आणि लसणाची पेस्ट घालून घेते. पाव चमचा हिंग. आता यामध्ये 2 मीडियम साईजचे टोमॅटो घालते बारीक चिरून. टोमॅटो छान परतून घेतलेला आहे. आता यामध्ये मी हळद घालून घेते. तर अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि लाल तिखट 2 चमचे. आता हे छान परतून घेऊया. यामध्ये आता घालते कोलंबी. आणि छान आपण हे परतून घेऊया. यामध्ये आता मी पाणी घालून घेते.
ग्रेव्ही हवी आहे मला, त्यामुळे मी अजून थोडं पाणी घालून घेते. त्याच्यामध्ये मी 1.5 ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे, कारण मला ग्रेव्ही हवी आहे आणि कोलंबीसुद्धा शिजायला हवी आहे ना, त्यासाठी एवढं पाणी घातलेलं आहे. आता छान कड येऊ दे. छान कड येतोय. याच्यामध्ये आता 5-6 कोकम आणि चवीपुरतं मीठ घालून घेते. आणि आता त्याला छान कड येऊ दे आणि कोलंबी आपण छान शिजवून घेणार आहोत. तर हे बघा, कोलंबी मसाला तयार आहे आणि मला ग्रेव्ही हवी आहे थोडी, भाकरी बरोबर खाण्यासाठी लागते त्याच्यामुळे. आणि याच्यामध्ये मी आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते. आणि मी आता गॅस बंद करते. हलवा फ्राय करते, त्यासाठी गॅसवर तवा ठेवलेला आहे आणि तव्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण हलवा घालूया. 4-5 वेळा असं पलटून छान शेकवून घेते. तर हलवा छान फ्राय करून घेतलेला आहे. तर जेवण तयार आहे. तांदळाची भाकरी, गरम गरम भात, त्यानंतर कालवण आहे, हलव्याचं कालवण, त्यानंतर कोलंबी मसाला आणि हलवा फ्राय. आणि लिंबू. तर असं आहे आमचं आजचं रविवारचं जेवण. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समधून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा क्लिक करा. धन्यवाद.